तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचा. अं, तर आज अं, जाऊचो प्लॅन केलो आहे गोव्यामध्ये गाडी सर्व्हिसिंगसाठी. खूप दिवस झाले गाडी सर्व्हिसिंग केली नाही. अप्रॉक्स माझ्या मते तर थर्टी टू थाउजंड बत्तीस हजार गाडी झाली आहे, बत्तीस हजार सातशे. तरी पण गाडी सर्व्हिसिंग केली नाही, तीस हजार ॲक्च्युली करूच होता, दोन हजार एक्स्ट्रा झाला. तर आता बघूया, त्या शोरूमला कॉल करून सांगू हव्या की ते ऑलरेडी मला भरपूर कॉल करत होते सर्व्हिसिंगसाठी, रिमाइंडरसाठी, पण मी जास्त काय परत माझे दोन तीन कामं होते, त्याच्यामुळे काय ऑफिसमध्ये पण काम होतं, त्यामुळे काय जास्त ह्या करूक नाही होतं. आता बघूया, जाऊया आणि त्यांना कॉल करूया आणि बघूया होता काय प्लॅन. आता पहिले जाऊया ऑफिसकडे, ऑफिसकडे चेक करूया, थंयसून मग कपड्याच्या दुकानात बघूया काय चालू आहे, कसं काय, आणि मग बघूया टाइम मिळता काय जाण्यासाठी. पण आज काय करून जाऊचो प्लॅन करतोय मी, बघू. कुछ भी करके जाना हीच पडेगा. होय होय, काहीतरी काम चालू आहे वाटतं. तर वाजलेत किती? सकाळी निघणार असतो गोव्यात जाऊन, प्लॅन केलं तो जाऊचो. तू कोणाक दादी खायच्या विचारात असतो तो दादी माका समजत नाही. जा भरून ये. तर बघत कशा मीच चालवते गाडी.
उद्या खुशी आहे.
तर सकाळी निघताना गोव्यात जाऊचो प्लॅन ठरवलेलो, पण प्लॅन आमचो अचानक भयानक कॅन्सल होता. मध्येच भयानक कांड होता आमचो, अचानक भयानक प्लॅन कॅन्सल होता. म्हणजे जाऊचा ठरलेला खय सकाळी गोव्यात गाडी सर्व्हिसिंगसाठी, आणि आता अपॉइंटमेंट ॲक्च्युली मिळणार होती, पण ते काय म्हणतात लेट वगैरे होतलो, ठेवू गई, तर म्हटलं नाही करू, उद्या सकाळी या. मग आम्ही प्लॅन काय केलो, गणपतीपुळ्याक जाऊचो.
गणपतीपुळे.
नाहीतरी आमचं उद्या जाऊचो प्लॅन होतो, रिव्हील करून टाकते आज गोवा गणपतीपुळ्याक जाऊचो. बने रहिए, जुडे रहिए, सतर्क रहिए. क्या क्या म्हणजे काय काय होतं तर बघा कसं कसं काय. मेंबर वाढले होता, कोण कोण झाले? मी, मम्मी, पप्पा, यश आणि पहिले आपले मित्र शुभम गोसा येतोय. टोटल पाच जण रे.
टोटल पाच जण जातो.
खूप सांगलेले.
तुझेच पैसे इलेत ना ते ह्याचे लाडकी बहिणीचे, तेच उडवले.
हा, मग त्या त्याच्यात जातस की काय?
हो
गप्प.
आता खमकी रो फिरा.
जमाचा नाही.
आता कमतीर आणि उद्या काय तर
हो, गाडी
हो आता उद्या आता गणपती पुळे मजा. जेवण काय केलं?
तू जेव्हा जाते तेव्हा
जेवण काय केलं तर सांग बघ.
जेवण डाळ भात आणि केळाची बटाट्याची भाजी.
अरे
घेतलं.
काय झालं काय झालं काय झालं? सकाळी आपण जसं निघालो तसं गोव्यात जाऊचो प्लॅन ठरलेलो, पण कसं ना देवाच्या मनात जहा ना ता होता आणि जेव्हा लिखित असतं ना ते तसे तसेच गोष्टी होत असतात आणि आपण निघालो सुद्धा, बरोबर नाही? आणि गाडी सर्व्हिसिंगला कॉल केले शोरूममध्ये आणि तिकडे बोलले का लेट वगैरे होतो लोक, कारण आता निघत होतो आम्ही किती वाजता, दीड वाजता पोचणार असतो तीन चार आणि भेटणार काय नव्हती, परत स्टे वगैरे करूच लागलो असतो, म्हणून प्लॅन आम्ही गेलो कॅन्सल. आणि त्याची गाडी फिरवून ॲक्च्युली संडे उद्या रविवारी जायचा होता गणपतीपुळ्यासाठी आणि आज गाडी सर्व्हिसिंग करून आणूची होती, तर कॅन्सल. आणि आता निघालो डायरेक्ट गणपतीपुळे आणि उद्या गाडी सर्व्हिसिंग. तर जाताना जी काय मजा असं ती सगळी बघा, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. कोण कोण जातं हे आपण मी तुमका मे बी सांगलंय वाटतं. शुभम, यश, मी, मम्मी, पप्पा वगैरे असे आम्ही पाच जण जातो टोटल. बघू आता पुढे काय काय होतं धमाल. आणि मी फर्स्ट टाइम होतो गणपतीपुळे. खूप म्हणजे अक्कलकोटला तीन चार वेळा जाऊचो माका योग येतो स्वामींच्या, बट गणपतीपुळे फर्स्ट टाइम होते. गणपतीपुळ्यात एवढा म्हणजे खूप टाइम ठरवलेलो गणपतीपुळे, भरपूर टूर करतो, पण गणपतीपुळ्यात कधी जाऊचो असं प्लॅन ठरलो नाही माझा. आणि एक दोन वर्ष अशीच गेली. आता आता ॲक्च्युली तो कसं अचानक, जसं मगाशी सांगलं अचानक भयानक ठरतो प्लॅन, तसं ठरलो. सो आता बाप्पाच्या आशीर्वादात बघूया आता पुढे कसं कसं काय होतं. बरे. ॲक्च्युली एक वरती फॅन चालू त्याच्यामुळे आवाज जरा स्लो येईल असतो, जरा ॲडजस्ट करून घेऊ. आता बाहेर पडलो काय मग काय प्रॉपर होईल व्यवस्थित. फॅन चोवीस तास फॅन चालू असतो, का असं बंद कधी होणार नाही तो. आता बटन तिकडे चालूच असतला आणि फॅन चालू. नाही तर मी कधी बाहेर नाही व्हिडिओसाठी मार चाललंय आता.
किती
आता गाडी काय धुतलेली नाही होती, पाणी मारू टमरेल बघितलं.
पचको करू नको म्हणजे झालं. माझ्यापेक्षा त्याच्यावर जीव आहे गाडींवरती. गाडी कोणी घ्यायची म्हणजे
इल इल तसंच गाडीकडे गेलो.
आराम गेलो तसं बाहेर गेलो तो. ह्या खोटा काय नाही रे, शूट केलं नाही. तो भोकत रोज रोज नाकावर येऊच नाही. शुभने पुन्हा रिटर्न घेऊया.
चल रे, व्हिडिओ करीत राहा.
काय होता काय होता?
किती घाण केलं गाडी आतमधनं.
बसाची इच्छा नाही होणार.
येते व्हिडिओ काय
त्यांनी नाही घेतले तर मी घेतले रे.
काय
लोकांका तू होयो रे.
नको नको लोकांच्या मागे राहू.
शुभ इकडे ये.
जेवतास तू?
हो, हे सांगते, हे धावपळ धावपळ म्हणजे नाही
मग जेवतो डायरेक्ट.
ए शुभने, ए शुभने,
धर.
गपरे.
साखर काय का खात?
तुका ही धर.
हो.
ए शुभने,
ह्याच्यातच घेतो नारळ हे बरोबर ह्याच्यात.
शुभू आला. शुभ शुभ पाठ का हळूहळू. ओके ओके, हळूहळू हळूहळू येतलो समोर.
अरे झाली व्हिडिओ, किती वेळ गाडी?
खंय गेलो? धर, तुझ्या हातात.
हा औषध साखर आणलं,
मी आता सुपारी घातली.
तुला पण ठेवतो.
बरं केलं. जाऊचं ते बरोबर, गोड खाऊन जाऊचं असतं.
लावून
हे बाटली
मी दोन घेतास.
एकच घेतलं, दोन काय घेतलं.
अरे रे, थांब थांब, माझं चप्पल घे.
अरे गाडी तर ठेव आहे काहीतरी, पाठी ठेवतो नको, पाठी नको ठेवू, बस ही बाटली बसला. हो, येईल येईल, खाऊ गेले सगळं.
राजू घेऊन नाही जाणार म्हणून. राजू नाव त्याचं, राजू. कोणा कोणा पाठवून प्रेमा नाही ठेवलं. येतात हो ऍक्च्युली ये का लहानपणी गाडीत वगैरे बस. आता कसं होतं ह्या गाडीत पूर्ण नाही, इनोवात वगैरे. चले हवा हवा थंय ना थंय ना जाऊचा शुभम. स्वामी समर्थ गेलो.
पाण्याची बाटली ठेवलं.
तू काय कोपऱ्यात बसत?
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
आता कसं
ह्यो मेला रस्तो करून घ्यावा.
अरे म्हटल्यान ते
हा
करतली रस्तो
रस्तो हो सांगितलं कालच सांग.
चार रस्तो तो तरी आता तिकडचं तरी वाईट.
सांगलं ना आता मी आधीच केलेलं आहे डाळ भात.
माका मग सांगलं
म्हणजे रोज काय करायचं तू विचार करी होते, तर म्हटलं नाही माझा बॉन्ड असा केळीचा.
ह्यो रस्तो कधी केला रे?
आणि अग्नी
भरपूर झाली.
भेटणार नाही असं अनकम्फर्टेबल बसायचं लाग शोल्डर बॉडी
बॉडी.
ऐकलं रे शुभम,
वाय झालं रस्तो वाढवलं ना,
हा
त्यासाठी घरा भरपूर झाली आहेत.
त्या खाली खूप झाली होती
हम्म खाली ह्यासाठी का ताई मग एवढीच ऐकतोय आता.
सर्वे चालू आहे, खंय खंय घरां चालली आहेत खंय नाही.
ह्या आमच्या घरासारख्या घरा
शुभण्या तू आधी गेलेलं गणपतीपुळे?
ना.
हा म्हणजे सगळे आम्ही जातो पाच जण ते पहिल्यांदाच.
तुम्ही नाही ना
पहिल्यांदा ना मी गेल्लोय
तो लहान असतं ना,
हा तरी म्हटलं
लहान असताना, हल्ली गेल्लोय कधी दिवाळीच्या आधी.
हल्ली म्हणजे काल गेला. हा म्हणजे जाऊन इलं तेवढ्यात
हो.
मग नाही काय का म्हटलं
ते एक नसतं.
मग आता इज्जत करून घेतो स्वतःची. अगे काय माहिती इनोवा चालू होता आणून दाखवलं, इनोवा घेतलं तुका आणून दाखवलं नाही नाही साधा.
चलवता म्हणजे घेतलं रे.
मग
अरे गाडीचे कामात चालू कंटाळे आऊस गाडी घालतात
नाही नाही पहिले घेतलंस तुझी ती.
नवीन घेतलं मग तू
पैकी ती विकूक काढलेलं परत.
इनोवा घेतल्या ते आणून दाखवलं नाही ती कामा लागली.
बापरे.
मग ह्यो रोहन की काय तसंच.
ही सेकंड हँड घेतलेलं.
हा
आणि दुसरी
अरे
ते माहिती जा साडेतीन साडेचार साडेपाच सहा वाजतले.
होय ना.
होय तर.
हा काय होय गाडी आ गेला ना. ए चालू ठेवलं. किती किलोमीटर झाले का?
एकशे त्रेचाळीस किलोमीटर.
एकशे
बेचाळीस काय त्रेचाळीस.
फुल फुल करू का? फुल
हा. हे आमचे शुभम सर आहेत. शुभम सर, तुम्हाला कसं वाटतंय?
काय बोलणार आता, कसं वाटतंय? वेळ खराब आहे म्हणून यावं लागतं रे.
गाडी धूळ बघ रे किती.
काय लाज वाटायला पाहिजे तुला, मग गाडी वाटते.
अरे बोललो असतो तुला आता इकडे.
तो ऐत काय करत?
मध्ये
तीन तीनशेच्या आसपास
नाही, हजारचा काल टाकलेलं आहे.
तीन तीनशेच्या आसपास फुल.
तीन तीनशे.
साडेतीन चार.
<laughs> कॅशियर कॅशियर युएस वरनं मागवले रे, स्पेशल. युएस का बंद आहे हो.
अरे आधी त्या का बसत काय तू हय बसत हय बसत हम्म हय बस.
होय बस, तू सांगशील थंय बसते.
अरे मी सांगते ते नाही, तुका वाटत ते बस. पण त्या शुभा हो आपलो कोणतो मग
होय बसते, तू सांगशील तसं. ते भाई लिहून ठेवा सगळं. ओके, तर कितीचा पेट्रोल लागला फुल करू?
दोन आठशे.
दोन आठशेच्या गाडीत फुल झाली.
म्हणजे तीन हजार झाले.
म्हणजे काल एक हजारचा टाकलेला आहे, काय जास्त चालत.
काल खंय गेलेलो?
काल रात्री गेलेलं आहे त्यावेळी तर चालतच नाही होती, म्हणजे घराकडे पेट्रोल भरून आणलं.
अरे बाबा म्हणजे
आता अठ्ठावीसशे म्हणजे बरोबर फुल झाली.
म्हणजे
शुभमने किती सांगलेले?
म्हणजे चार
शुभमने तू किती अंदाज लावलेला तो?
साडेतीन.
तीन हजार साडेतीन हजार लाव.
तीन हजार तीनशे अंदाज, अठ्ठावीसशे रुपयात फुल झाली गाडी.
ए पण एक हजार झालं ना.
स्वामींची कृपा. कॅशियर काय म्हणत होतं शुभम तू?
कॅशियर खाय ना मागवलं.
Cashier from U S A, special U S वरनं आलाय. हे पण मटन आम्ही शुभने कसला खाल्लो ना
ते भियाली आमका.
शुभनो आणि मी तावच मारलो मटणार, भूकच लागलेली तशी रे.
आणि नाचण्याची भाकरी मिळाली ना.
भूक म्हणजे काय जातो नाही काय नाश्ता नाही आणि ह्याय नाही
पुढे पुढे शुभ.
माहिती आहे. अरे पाण्याची बॉटल फक्त एक आहे.
पाण्याची बॉटल बाळा आहे आपल्याकडे.
पाण्याच आहे.
आय हाय.
पण ते साधा आपला
अरे हे बघ पिचकारे ठेवल्या ना,
कसले
पैसा हा पाणी आता
टँकरची पिचकारी.
मारूचे? ना नाही,
हा
गरम झाला काय दोन ह्याच पाणी ना सांगतो सर.
अरे काल होळी या झाला गरम.
हो हो बिस्लेरी आहे चांगला.
हो तापता ना गाडी.
आता घराकडे पिता नळाचं.
हे बघ
काय रे
पुढे कोपऱ्यावरती का
पुढे अरे बेकरी हे
कोपऱ्या कोपऱ्यात जातो ना
बाकी काही नाही मिळणार
यो इथे आहे इथे बघ.
काय रे?
जा घेऊन ये जा रोहन चल.
तू नुसतं रो ड्रायव्हर आतमध्ये बसन.
पेढेच ना, ऐकलं पेढेच ना धावालो पुढं.
मी ड्रायव्हर.
बापूस चला.
तो आणतो लोकांचा बरोबर.
घेता.
गरम झाला पाणी.
हय गे दादा, हय हो चांगलं.
हा होय.
पेढे आहेत.
पेढे कसं
किती पाहिजे? एकशे वीस रुपये पाव किलो पांढरेवाले.
एकच होती क्वालिटी आणि
चॉकलेट आहे एकशे चाळीस रुपये पाव.
एकशे चाळीस आणि
एकशे चाळीस आणि एकशे वीस
तेच घे वाईट.
व्हाईटवाले पाव किलो.
बाप्पासाठी पेढे आचरत थांबले. पेढे ना पेढेत ना हार एक घेऊया. आणि काय लागतं?
अगरबत्ती नाही तिकडे आमच्या इकडे ह्या दुसरी इकडे.
काय घे? खाते रहो खाते रहो गाते रहो.
अ, अरे रे, मैं चार दिन से कुछ नहीं खाया.
हम्म चॉकलेट हवी होती, नळीये खा.
स्वप्नात वाघ इलो आणि तुझी पाठ रोहनची पाठ धरल्यान. आईच्या पण मी खोटा नाही सांगत, रोहनची पाठ धरल्यान या तर तुका मी आधी सांगलेलं आहे. रोहनची पाठ धरल्यान आणि मी मी बाजूक पळाले आणि तुझीच पाठ धरता घरात.
म्हणजे माझीच घरी होतो मी तरी वाकडा काय गेले रे शुभने
हा आणि एवढ
काय काय घरात
वाघाचं
घरात ना डोंगरात आम्ही खैतरी जातो आणि याचीच पाठ धरल्यात. अरे देवा म्हटलं आता काय करू, एवढा एवढा घाबरले. आई शपथ खोटा नाही सांगत, एवढी वाघ माझ्या स्वप्नात येईल आणि पाठ धरल्या
म्हणजे वाट झालंय मग खाल्यान की काय?
मग पुढे का आता
खाल्यान म्हणजे एकदम जाम घडघड जाग्यात झालंय मी ना.
पुढे माझा काय झाला?
तुझा काय झाला ह्याच मका मग कळाला नाही, पण पाठ धरल्या.
अरे देवा शुभने
अरे देवा म्हटलं त्या पोरग पोरग म्हटलं आता काय करू, आता मी तर जगाक शकणार नाही म्हटलं.
वाघान खालेन. हे शुभम
आणि असं म्हणतोय आणि मग डोळेच उघडले माझे पटकन भियाले मला वाघ शोधतोय हा कर
एक रवण्याकडे काजी होते डोंगरात.
आ होय रे,
सांगते
वाघ वाघान खाल्ले
एकदा मी त्याला सांगलेले पण मनारच घेतलेलं नाही त्यांनी. म्हणजे पंधरा वीस दिवस तरी झाले. आता आताची नाही बातमी, आजची नाही.
पंधरा वीस दिवस जाऊन गेले.
टायटल याद दे, अचानक ठरली गणपतीपुळ्याची ट्रिप.
गणपती पण वाघ गेलो आधी इथं माका.
वाघ मागे तुका सांग, माझं स्वप्न पडला तेव्हा तुका सांगलेलं आहे.
अरे पण खाऊन पंधरा दिवस झाले.
हो काय?
माका स्वप्न पडलेला ना तेव्हा तुका मी सांगलेलं आहे. अरे तुका स्वप्नात माका स्वप्न असा पडला की तुका वाघान पाठ धरल्यान आणि मी लांब पळालोय, मी लांब पळालोय नाही.
अरे रे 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 यो मेला ना इन्साफी झाली माझ्यासोबत.
आणि तो सुद्धा असं मोठं ना, असं लहान बी नसं असंच होतस.
अरे देवा तू लांब पळालो.
हा मी लांब पळाले नाही, दोघाय आम्ही जायच होतो, पण मी कसं बाजूक झाले आणि तुझीच पाठ धरल्या.
अरे देवा माझ्या शुमण्याच्या मनात लाडू फुटत असतले.
नको आणणार रे.
ह्यो डायरेक्ट दिलेलो अरे पाटी मागे शॉर्टकट.
हम्म.
पहिला फिरान जाऊचा लागा.
आणि तो दरवाजाकडे जाता.
हा दरवाजाकडनं रोड गेलो अहो पुढे तो इथं तो
या बघून किशन
कोणकेश्वरला पोहोचलो पोच.
बरं वाटतं माका जत्रे घेऊचा होता पण नाही परत
अपॉइंटमेंट लागली ना परत तिकडे.
तुझ्या परमाण होते ना. समुद्र
मित्रांनो
निळकंठ हॉटेल अजून बघ गर्दी किती असणार ते.
धड येऊ नाही थोडे थंय येऊ नाही.
वर बघ कशी देवळा बांधलेली आहेत. आयता आयता बांधलेला आता कसा बांधलेला आता भाऊ इतका मोठा प्रॉब्लेम हा ना.
काय जाता जीव जाता गाडी.
बघ या समुद्र
पवन चक्की भाऊ. हाय मित्रांनो,
अरे अरे
कॅमेरा मित्रांनो का धरू घेणार नाही हलता समजून घ्या. खूप प्रयत्न करतात होयसून थोयसून घेऊन.
कशा कसं नाही रोहन आधी गाडी ना उद्या मी पहिली झाडून काढ सगळी.
थांब होय काहीतरी करता तो चांगलं आहे.
किती शेंगे मिंगे खाऊन साली टाकला असते बघा. माझे शेंगे होते आणू होते. पवन चक्की
सुरूची झाड.
सुरूच्या वर्णात काय.
तू कधी तोंडवळीच्या आहे का घेतलेला? होय रे, एवढी सुरूची झाडं आहेत की ना की ते बोललेला काय ऐका काय ना अशीच असत.
तोंडावळी हो.
आम्ही एकदा लहान म्हणजे
अरे
आम्ही लहान असताना ना
अरे रे ह्या काय तर मित्रांनो जरा इग्नोर कराय भाऊ.
अडाण घेऊन येत नाही.
शुभो
अरे एवढी जागा.
आता ते का अडवू नको.
शुभो फॅमिली ब्लॉग आहे आपला.
कसली सुरूची झाडं
अरे हो मान्य आहे.
पण काय तर वाटे नाही तर काय.
जरा खाली उतरायचं जरा जागा हा.
आतमध्ये एवढी जागा मारा थंय जाऊन ना.
अरे सुरूच्या वना पडली तर कोसळात खाली.
मस्त वाट पण ते आवाज बिवाज काय येणार नाही त्या झाडात गेला तर.
रात्रीच्या वेळ सगळे आवाज येत
काय ता
नको रे बाबा.
काय म्हणतो
काय नाही
नंतर बोल. शुभने एकदम काळाजर दात ठेव.
तुका तू बोलणार
मित्रांनो बघा हे बघा समुद्र, पवनचक्की आणि समुद्र.
पवन चक्की.
रोहनच्या आजान लावलेले. माहिती का झाडा लावली नाही आता इथे बघ ह्या मारले रिंगाणा मारले रे बघ.
वाघ भेटले. हम्म, होय होय.
झाडं लावलेली आहे म्हणजे का पाणी किती
अरे ती काय पुढे पुढे घरा असत ती बघ,
पुढे होते.
पण आतळ पातळ असे हे, आजूबाजूक नाहीत. ह्या बी चक केलेला. अरे त्याच्यात पाणी असलं तर तेव्हा
पाणी तापलं आता.
बरं. खरोखर झाडी साडी नाही नेसलं असती ना तर बरं आलं असतं.
काय नाही ना.
काय झाला?
काय नाही, टायर जरा दडदडक लागलो, रोडला लेवल नसतो.
हे बघ, आमच्याकडे शेणतच नाही.
घेतले आता चालू.
हा,
नाही वाटत नाही आपल्या इकडे नाही.
नाही,
आमच्या घराजवळ नाही ना, निशाणा येतात.
नाही बोल काय घरा कमी आहेत ना ते. निशान फक्त या घ्या त्यांचा नियत ना.
आमच्याकडे तीन निशाण आहेत. मकरेबाद, मकरोबाचा, बुधनाचा,
खात काय? हा
या नाट्याचा पूल.
ना
मुतास थांबली गाडी, जातो आम्ही मुतास. आज बघ काय एकदम याला मुतलं काय हगलं रे. चल पावस मध्ये पोचलो, पेट्रोल पंपावरती थांबलेलो. पावसचा पेट्रोल पंप आजूबाजू बरं सगळं रिकामीच रिकामी. एक एक तासाभरात आता पोचव वाटतं, बघूया आता किती वेळ लागतं. तरी शॉर्टकट आणलं, शॉर्टकट तरी बरेच.
मी ते रत्नागिरीचं
पेरूची झाडं.
हो, हयच चाय पिऊ थांबतलोय मी,
होय थांबूया ना. होय ना दुकाना
म्हणून मी थांबव. वाईट थांबा वाईट थांबा वाईट थांबा करीत करीत.
बरं वाटलं
आता आपल्या ओळखीचा पण
मी नाचते ते काय बाबा.
हा.
अरे शुभम मग रव्याचो लाडू ती. हा ते का रव्याचोच लाग नाही मागा ना, माझ्या बदले शुभमनेच खाऊन दे रव्याचो लाडू.
तू घे रो. तुका घे. तू घे.
विचारू म्हणतो मग खाऊ काही नको.
पण ब्लॉग सगळं शुभमचं भारीच झालं.
हो नाही म्हणाला शुभम, तुका नाही हेऊच होत ना रे रव्याचो लाडू.
घेतात सगळ्यांबरोबर.
घे घे.
चा पुरकत ना
तुका देवान रव्याचो.
तो घे खोबऱ्याची.
नको माका.
खोबऱ्याची बघ.
गाडी लावली आहे, चहा वगैरे पिऊन झाली आहे. इकडचो व्ह्यू बघा, जबरीच व्ह्यू. सुकती
पन्नास किलोमीटर
हम्म
पंचवीस
गणपतीपुळे.
हम्म वीस किलोमीटर रत्नागिरी आहे, त्यातून तीस किलोमीटर गणपतीपुळे.
ए
पोचलं.
रत्नागिरी मठ राहतो काय चुकून जातो काय तो
बांधलो स्वामी समर्थांचं मोठा दोन दीड एकरात बांधलेलो.
नाही
थांबावा मग येताना.
काय हय नाही तो रत्नागिरी जिल्ह्यात.
सूर्यदेवता बघा. अडीच वाजता निघालो, अडीच वाजल्यापासून आता वाजले साडेपाच झालेत.
साडेपाच.
साडेतीन, साडेचार, साडेपाच, तीन तास झाले.
हो, साडेतीन तास झाले.
मध्ये थांबलो ना, ब्रेक घेतलो पुन्हा. कुठे दिले राजा?
आता आहे ते
ब्रेक घेतलो ना पुन्हा.
एक आता आहेच घेतलं आपण तो
हो,
आणि अर्धा तास गेलो.
मंदिर आठ वाजेपर्यंत चालू असतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही कसो, आपण जाऊन व्यवस्थित पूजा पाया बिया पडाक मिळा कोया संध्याकाळचा
तास मम्मा देवाच्या मनात आहे सगळं होणार. जसे मालवणात बसलो तसेच बसलो क्रमवार, कोणी हय थंय झाला नाही. थंय हाऊस अय्यो ओ my God, मला वाटलं फोर्ट गेली.
कोण ना
इनोवा
काय
मग किती वादा कारण झाला.
काय केलंय
अरे त्या पोरांवर बघताना गाडी चालवता.
असं ते करा, माका ते त्यात समजत नाही. उगाच काही गाडी बिडी लागली तर कितक्याक पडकर पडतल आता.
आम्ही सोडलो आणि बाकीचे सोडती
हो
नाही तर काय.
काय घे घोडो घेऊया हे
घेता तो आमका सांभाळू.
तकडक तकडक. मी घोडो तो घोडो आणूच ना.
आधी त्यांका जीव लावायचो आणि मग आपणा कधी जायचं असला का मग त्यांका खंय सोडायचा.
खंय सोड मांजर तू आण एक. कसला मांजर
ए बाबा
पर्शियन कॅट
केवढासा
मी सांगते एवढ्यात नको आणू.
छोटा मीडियम छोटा एवढा.
नाही तिका ना असो झोपक्या शेपटेचा हवे.
हो पर्शियन कॅट.
आमच्या रेवताळच होता पहिला.
अरे बाबा मी सांगते एवढ्यात ते सोप्याची वाट लावतला ते खवळून खवळून सा ह्या काढतला धा दोरे
एवढ्यात नाही रे, ह्या झाला का बघ माहिती ह्या
तवसर तवसरचा
काढतला त्याची.
का मेला का फिमेला?
मोठा होतला मोठा होतला मेला वाटता.
मेला का फिमेला? हा तेका सांग पिल्ला काढू, मग त्याची पिल्ला आम्ही
मग त्यांका हा मग त्यांचे काय होता पडवी जाऊ दे, मग त्या ती एका चुलीजवळ ठेवायचं. मग असा मांजर होया चुलीत जाळून टाकूचा नाही की कमी जाळूच जाळूच नाही.
आण चुलीत जाऊन टाक.
मग त्याका निदान थंयसर उभारून मिळा चुली माझी चूल नाही आहे ना, गॅस
आम्हाला चुल
तू लहान आहे आपली
चूल आता आम्ही नुसतं पाणी तापवतो.
गणेश गुळे, गणेश गुळे काय आहे?
म्हशी येतो.
गणेश गुळे वेगळा असा, ganpati pule आणि गणेश गुळे दोन गाडी आहेत.
पण नाही नाही पण
म्हशी
गणेश गुळे गाव हा.
काय आहे ते गाव माका वाटलं
काय करतो? कुठे जातोस तू? तू कुठे जातोयस तिकडे?
खाली कर
काय
गायच्या कानाक गोया लावलेली
ते ना
गाईच्या काना काय लावले नाही आता?
लावतो
बॅग.
काय इन्शुरन्स असतो तो. काय झाला ना.
ना.
वा, एक नंबर.
मस्त सीन या असा.
एक
माडाची झाडा बघ कशी माड. समुद्र पण भरपूर गावले जाताना अगदी तर तीन गावले. खाडी तर भरपूरच गावले.
रत्नागिरीत आपण पोहोचलो आता बरोबर किती सहा वाजून पाच मिनिटं झाली आता. तर इकडून पंचवीस किलोमीटर आहे गणपतीपुळे. अर्धा तास लागतो अजून तर. रत्नागिरी.
रोहन रोहन मॅप लावा पुढे राईट हा तो.
हा हो, आपण मॅप लावलेला आहे इकडे.
ह्या बघा, ह्या जिल्हा सत्र न्यायालय हे बघा,
हे बघ, फिफ्टी फाय मिनिट्स दाखवतायत, पण लवकर पोहोचतो.
रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालय. पुढे जाऊन मारू तो एवढ्यात. हे बरोबर आपण आता येलो रत्नागिरीच्या मिडल मध्ये.
ओके.